नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत मी मिनी इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. पण ही इडली दरवेळेसच्या इडलीपेक्षा खूपच वेगळी आहे आणि पचायलाही खूप हलकी आहे आणि पौष्टिक आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही इडली अगदी फायदेमंद आहे आणि ह्या इडलीसाठी आपल्याला जास्त टाईमही लागत नाही. अगदी कमी वेळेत टेस्टी असा आपला ब्रेकफास्ट हा तयार होतो. बऱ्याचदा आपण जी उडदाची डाळ आणि तांदळाची इडली बनवत असतो ती इडली बनवण्यासाठी आपल्याला एक दिवस पूर्ण लागतो. सुरुवातीला आपल्याला ती भिजत ठेवायला लागते, त्यानंतर आपल्याला संध्याकाळी ती मिक्सरला फिरवून रात्रभर फर्मेट करण्यासाठी ठेवायला लागते. पण ही इडली अगदी इन्स्टंट होणारी आहे. अगदी 1 ते 1.5 तासात तुमचा ब्रेकफास्ट हा तयार होणार आहे आणि पचायलाही हलका आणि पौष्टिक असा पदार्थ आहे आणि अगदी दिसायलाही किती छान दिसतो. लहान मुलंही बघूनच खातील असा हा पदार्थ आहे आणि करायला तर खूपच सोपा. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रेशनचा तांदूळ घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक वाटी मूग डाळ घ्यायची आहेत. यामध्ये तुम्ही डाळ तांदळाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 पाण्याने आपण डाळ आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण ती डाळ एका भांड्यात घालून घेतली होती आणि मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये डाळ भिजवण्यासाठी पाणी घालून ठेवणार आहोत. मुगाची डाळ ही अगदी पटकन भिजल्या जाते. 15 ते 20 मिनिटात मुगाची डाळ फुगून वरती येते, त्यामुळे तुम्ही पाणी हे थोडं जास्तच ठेवा. त्यानंतर आपण तांदूळही स्वच्छ धुतलेले आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून ठेवत आहोत. हे दोन्ही मिश्रण आपल्याला अर्धा ते 1 तास भिजत ठेवायचे आहेत. जर तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही या ठिकाणी गरम पाणी घालून डाळ तांदूळ भिजवून घेऊ शकता. अशा प्रकारेही इडली तुम्ही करू शकता. बघा, आपली डाळ ही अर्ध्या तासात अगदी छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता आपण हे पाणी ओतून देणार आहोत. त्यानंतर तांदूळही आपले भिजलेले आहेत. तांदळातलं पाणीही आपण ओतून देणार आहोत आणि हे दोन्ही मिश्रण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आपण Instant Idli बनवत आहोत, त्यामुळे आपण लगेचच हे पदार्थ अगदी खाण्यासाठी तयार होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा पदार्थ ब्रेकफास्टसाठी नक्कीच बनवू शकता. डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहोत.
आधी थोडे तांदूळ घातले होते, आता थोडी डाळ घालून घेतलेली आहे. यामध्ये आपण एक हिरवी मिरची घालणार आहोत आणि छोटासा आल्याचा तुकडा घालणार आहोत. तुम्हाला जर प्लेन इडली बनवायची असेल तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण मिरची आणि आल्याने आपल्या इडलीला टेस्टही छान येते, त्यामुळे या ठिकाणी आपण ते घातलेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. आपलं डाळ आणि तांदळाचं मिश्रणही दळून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण घट्ट आहे. आपल्याला पाणी घालून इडली करता येईल अशा प्रकारे हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं डाळ आणि तांदूळ आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलेला आहे. आता यामध्ये मी रवा हा थोडासा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर आपण पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण अर्धी वाटी दही घातलेला आहे. दही हे आपल्याला जास्त आंबट घालायचं नाही, शक्यतो तुम्ही या ठिकाणी ताजंच दही वापरा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. दही घालून आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित अशी दही मिक्स करून घ्यायची आहेत. आपण हे मिश्रण फर्मेंट करण्यासाठी ठेवणार नाहीये, त्यामुळे आपण या ठिकाणी दह्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही फर्मेंट करण्यासाठीही ठेवू शकता, मग अशा वेळेस तुम्ही दही नाही वापरली तरीही चालेल. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण तुम्ही जेवढं चमच्याच्या साहाय्याने मिक्स कराल तेवढं ते हलकं होतं आणि आपली इडली ही छान अशी तयार होते. यामध्ये मी खायचा सोडा घालून घेत आहे. साधारण 2 चिमूट या ठिकाणी मी खायचा सोडा घातलेला आहे. जर तुम्ही हे मिश्रण फर्मेंट करून घेतलं तर तुम्हाला सोडा घालण्याचीही गरज नाही आणि इनो घालण्याचीही गरज नाही. या ठिकाणी आपण लगेचच इडली बनवायला घेत आहोत, त्यामुळे मी सोड्याचा वापर केलेला आहे. आता आपल्याला जुनी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि रिंग ठेवून आपल्याला हे अप्पेचं पात्र घेतलेलं आहे आणि ते यामध्ये मी ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी जास्त भांडेही वापरायची गरज पडत नाही. आपण अप्पे पात्रातच मस्त अशा मिनी इडल्या बनवू शकतो. अप्पे पात्रामध्ये अगदी थोडं थोडं मी तेल घालून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे.
सर्व मिश्रण आपण चमच्याच्या साहाय्याने घालून घेऊ. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवून 10 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटांनंतर मी झाकण काढून बघितलं आहे. बघा किती छान आपल्या इडल्या फुगून वरती आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी इनोचाही वापर केलेला नाही किंवा मिश्रणही फर्मेंट केलेलं नाही. अगदी 2 चिमूट सोडा वापरलेला आहे आणि आपल्या मस्त स्पंजी अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. आहे ना अगदी झटपट होणारी रेसिपी आणि कमी वेळेत घाईच्या वेळेत तुम्ही हा पदार्थ बनवू शकता आणि मस्त असा एन्जॉय करू शकता. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. बघा बिलकुलही अप्पे पात्राला चिटकलेल्या नाही, अगदी मस्त अशा निघून तयार झालेल्या आहे. स्पंजी पण बघा किती झालेल्या आहेत. मस्त अशा आपल्या मिनी इडल्या तयार झालेल्या आहेत. यामध्ये जर तुम्हाला इडलींना येलो रंग हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडीशी हळद घातली तरीही चालेल. मस्त अशा पिवळसर आपल्या इडल्या तयार होतील. पण या ठिकाणी मी हळदही घातलेली नाहीत. आता आपण अप्पे पात्रातून सर्व इडल्या ह्या काढून घेणार आहोत. बघा यासाठी आपल्याला इडलीच्या भांड्याचीही गरज पडत नाही. अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही हा पदार्थ बनवू शकता आणि जास्त आपल्याला कामही पडत नाही. बघा स्पंजी पण किती छान अशा झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडूनही दाखवणार आहेत. मस्त अशी आपली इडली फुगलेली आहेत आणि पूर्णपणे ही शिजल्या गेलेली आहेत. बघा किती छान आतून ही पूर्णपणे व्यवस्थित शिजल्या गेलेली आहेत. छान अशा स्पंजी इडल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या इडल्या फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी तसेच तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता आणि 1 चमचा तीळ घालणार आहोत. तीळ घातल्याने मस्त असे क्रिस्पीनेस आपल्या इडलीला येतो आणि खायला इडली खूपच छान लागते. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत. तेलामध्ये आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत आणि यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत.
अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे कारण आपण इडली करतानाही मीठ घातलेलं आहे. फक्त आपल्याला अगदी थोडंसं मीठ यामध्ये वापरायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहेत. त्यानंतर आपण ह्या इडल्या यामध्ये घालून घेणार आहोत. या इडल्या फ्राय करण्यासाठी आपल्याला थोडीशी पसरट अशी कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला मस्त अशा इडल्या फ्राय करता येतील. आपल्याला अगदी 2च मिनिटं इडली यामध्ये फ्राय करायची आहे, जास्त वेळ आपल्याला इडली फ्राय करायची नाहीत. बघा किती छान अशा आपल्या हेल्दी पौष्टिक अशा इडल्या तयार झालेल्या आहे आणि तेही खूप कमी वेळेत. आपल्याला या ठिकाणी जास्त वेळही लागलेला नाहीत. आहे ना अगदी झटपट होणारी रेसिपी. तर ब्रेकफास्टसाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. तसेच मुलांना टिफिनला देण्यासाठी हा खूपच छान असा पर्याय आहे आणि हेल्दी पण आहेत. बघा किती छान अशा दिसत आहे, बघूनच खावीशा वाटत आहे ना. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.